नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खोडवा ऊसामध्ये आंतरपिकं घ्या असं नेहमी सांगितलं जातं, पण नेमकी कोणती पिकं आंतरपिकं म्हणून लावायची आणि त्याचं प्रमाण किती असायला हवं आणि या आंतरपिकामुळे ऊसाला काय फायदा होतो हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण खोडवा ऊसात आंतरपिकं का घ्यायला हवं, त्याचे फायदे काय असतात याची माहिती जाणून घेऊयात. खोडवा ऊसातील सत्तर टक्क्यांपर्यंत जागा ही सुरुवातीला रिकामीच राहते, पण आंतरपिकामुळे ही रिकामी जागा आपल्याला उपयोगात आणता येते. एवढंच नाही तर आंतरपिकामुळे जमिनीची उत्पादकता वाढते आणि शेतकऱ्यांना जास्तीचं उत्पन्नही मिळतं. तसंच खोडव्याचे उगवण पूर्ण होऊन फुटवे पसरायला तीन ते चार महिन्यांचा कालावधी लागतो. तोपर्यंत दोन सऱ्यांमधील जागा ही आंतरपिकासाठी सुवर्ण संधी असते. या जागेत भाजीपाला, कडधान्य, तेलबिया अशी झपाट्याने वाढणारी पिकं घेऊन जमिनीचा पूर्ण उपयोग करता येतो. तर आंतरपिकामुळे तणांचं नियंत्रण होते, जमिनीतल्या सेंद्रिय पदार्थात वाढ होते, नत्राचं स्थिरीकरण होतं, तसंच उत्पादन खर्चाचा काही भाग आंतरपिकातून वसूल होतो. आंतरपिकाचे फायदे तर पाहिले, पण खोडव्यात नेमकी कोणती आंतरपिकं घ्यायची आणि त्यांच्या सरींचं अंतर किती असलं पाहिजे ते जाणून घेऊयात. खोडवा ऊसात चार पूर्णांक पाच ते पाच फूट सरींची पद्धत असेल तर मधल्या पट्ट्यात भाजीपाला, तेलबिया, कंदवर्गीय पिकं घेता येतात. भाजीपाला पिकांमध्ये कांदा, भेंडी, चवळी, गवार, राजमा, घेवडा, पालक, मेथी, कोथिंबीर हे एकाच दोन किंवा एकाच तीन प्रमाणात घेता येतात. म्हणजे एका ऊसाच्या ओळीमध्ये दोन ते तीन ओळी भाजीपाला लावावा. त्यातल्या त्यात खोडवा ऊसात कोथिंबीरीचं पीक हे चांगलं फायदेशीर ठरतंय. याशिवाय तेलबिया जसं भुईमूग, सूर्यफूल ही पिकं एकास एक किंवा एकास दोन पद्धतीनं घेतले तर कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पन्न मिळतं. फक्त एवढंच नाही तर जमिनीची सुपीकताही वाढते. याशिवाय कंदवर्गीय पिकांमध्ये आपण पाहिलं तर खोडव्यामध्ये आपण गाजर, मुळा, लाल बीट लावू शकतो. तसंच हिवाळ्याच्या खतांची पिकं जसं ताग, दैसा, चवळी ही पिकं एकास एक किंवा एकास दोन मध्ये घेतल्यास जमिनीचा पोत सुधारतो आणि पुढच्या ऊसाला फायदा होतो. या सर्व पिकांसोबत आपण वेलवर्गीय पिकांच्या बाबतीत पाहिल्यास ते खोडवा ऊसासोबत एकास एक लावावेत. आता वेलवर्गीय पिकं म्हणजे कोणती तर टरबूज, कलिंगड, काकडी, दोडका, कारली, भोपळा या पिकांना आपण आंतरपिकं म्हणून लावू शकतो. आंतरपिकं तर पाहिली, पण ही आंतरपिकं घेताना काही काळजी सुद्धा घ्यावी लागते. ती काय असते ते देखील पाहूयात. सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे आंतरपिकाचा कालावधी ऊसाच्या मोठ्या वाढीपूर्वीच म्हणजेच साधारण सत्तर ते नव्वद दिवसात संपेल असं निवडावं. म्हणजे प्रकाश, पाणी आणि अन्नद्रव्यांसाठी स्पर्धा कमी होते. वेलवर्गीय पिकं जसं टरबूज, कलिंगड, दोडका, कारली, काकडी, दुधी भोपळा यांचे वेल ऊसात चढू देऊ नका. त्यांना वरच्यावर मधल्या पट्ट्यातच सावरून ठेवायचं आहे, अन्यथा ऊसाच्या वाढीवर त्यांचा विपरीत परिणाम होऊ शकतो. खोडवा ऊसासाठी आवश्यक खत, आंतरमशागत, सिंचन नियोजन करताना आंतरपिकांच्या गरजाही लक्षात घेणं गरजेचं असतं, नाहीतर ऊसाचं उत्पादन घटण्याची शक्यता असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला आणखी कोणत्या विषयांची माहिती घ्यायला आवडेल हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सांगितलेल्या नवनवीन विषय आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.